नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर कृषी उत्पन्न बाजार समिती वसमतला जे आपलं हळदीचं बोलीबीट होतं, तर ते बोलीबीट सोमवारपासून बंद आहे. तर त्याचं कारण म्हणजे जो हळदीचं माप वगैरे दिलं जातं, तर त्याच्यासाठी जी लागणारी हमाली आहे, तर ती हमाली वाढावी अशी हमाल मापाडी संघाची त्यांची एक मागणी होती. तर त्या मागणीवर विचार सुरू आहे. त्यांनी हमाली वाढवावी अशी मागणी केलेली आहे. तर आपले आदरणीय सभापती साहेब, उपसभापती साहेब आणि सचिव साहेब, त्याचबरोबर अडते आणि व्यापारी संघ या सर्वांच्या विचारविनिमयावरून हमाली वगैरे जी काही ठरवायची आहे ते ठरवणार आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना भरपूर त्रास होत आहे, तर त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करत आहोत. पण जे काही निर्णय आहेत ते शेतकऱ्याच्या फायद्याचेच निर्णय होतील. हमाल संघाचे जे काही नेतृत्व करणारे आहेत, त्याचबरोबर हमाली वाढावी की नाही वाढवावी या गोष्टीवर विचार सुरू आहेत. तर लवकरात लवकर बीट सुरू होईल याची सर्वांनीच विचार करून एक बैठक होईल. त्या बैठकीत सगळेजण त्या गोष्टीचा विचार करतील आणि योग्य तो निर्णय घेऊन बीट पूर्ववत करतील, हीच आमची सर्वांची इच्छा आहे. गोष्टींना शेतकरी बांधवांना सामोरं जात आहे, त्याबद्दल आम्ही आपली दिलगिरी व्यक्त करत आहोत. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.